दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रवीण घाडगे पाटील यांनी आमरण उपोषणास प्रारंभ केला आहे.
अखिल भारतीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या पवित्र मूर्तीस विनम्र अभिवादन करून पंढरपूर तालुक्यातील दोन ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं रस्ता करणाऱ्या ठेकेदार आणि जे कोणी देखरेख करणारे अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी अखिल भारतीय छावा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रवक्ता प्रवीण घाडगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही आणि आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच राहील असा निर्धार यावेळी अखिल भारतीय छावा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रवक्ता प्रवीण घाडगे पाटील यांनी the news प्लसशी बोलताना व्यक्त केला.
आज अखिल भारतीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून मी अखिल भारतीय छावा संघटना सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं पंढरपूर येथील सार्वजनिक बांधकाम पंढरपूर या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो आहे. सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, मायबाप जनतेचे प्रश्न घेऊन आजपासून त्या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. पंढरपूर तालुक्यातील तपकीर षटपथ ते तनाळे असेल आणि पंढरपूर तालुक्यातील अनवली ते रांजणी हे रस्त्याचं काम घोलप या ठेकेदारानं चुकीच्या पद्धतीनं केलं असून त्या ठेकेदाराला पाठीशी घालणारे जे काही शाखा अभियंता असतील, उपकार्यकारी अभियंता असतील, यांनी त्या ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम केल्यामुळे तो दोन्ही रस्ते पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने झाले असून ते निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. जर शासनाकडे निधी नसेल तर तुम्ही रस्त्याची कामं कशी काय चालू करताय? कारण जर रस्ता एकदा चालू केला तर तो पूर्ण केल्याशिवाय थांबवला जात नाही. परंतु ह्या घोलप या ठेकेदारानं पहिला थर केल्यानंतर त्या ठिकाणी कमी डांबर वापरून केल्याच्या नंतर एक चार ते पाच दिवसामध्ये तो रस्ता पूर्णपणे उकरलेला आहे. आम्ही ह्या ठिकाणी एकोणतीस तारखेला त्या ठिकाणी प्रशासनाला पत्र दिल्यानंतर या विभागानं लगेच तीस तारखेपासून ते खड्डे मुजवण्याला सुरुवात केली. मग प्रशासन एवढं दिवस हे सार्वजनिक बांधकामचं झोप काढत होतं का? ह्यांचे जे अधिकारी आहेत ते काय झोपील झोपले होते का? म्हणजे आम्ही निवेदन दिल्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी खडखडून जागे होणार आहात का? जे अनोली आणि रांजणीचा रस्ता पावसाळ्याच्या टायमाला चालू केला त्याचा पहिला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.